नुकतेच दहावीचे निकाल लागलेले आहेत आणि 100 पैकी 100% मार्क मिळवत सान्वी संदेश ठाणेकर जी आहे ती ठाण्यात प्रथम आलेली आहे. आपण तिच्याशी संवाद साधणार आहोत. सान्वी, सर्वप्रथम Thane Live अगदी मनापासून स्वागत. तुम्ही संपूर्ण कुटुंब बाहेर गेले होते, आम्ही खूप संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, काल रात्री ठाण्यात आले, 100 पैकी 100% मार्क मिळालेले आहेत, ठाण्यात प्रथम आलेले आहेस, कसा आनंद होतो?
खूप आनंद होतो आहे आणि एक्सपेक्टेड होतंच तसं 97 98च्या इथे, पण मिळाले पण तर खूप सॅटिस्फॅक्शन मिळालं, खूप आनंद झाला.
अभ्यासाचं नियोजन कसं होतं?
अभ्यासाचं असं होतं की मी असं टाईम टेबल बनवण्याशिवाय असं ठरवायची की एका दिवसात एक कन्सेप्ट, एक लेसन असं झालं पाहिजे. शक्यतो हा प्रयत्न असायचा माझा आणि तसंच करून म्हणजे बॅकलॉग पण अवॉइड करता आले, तर त्याचप्रमाणे केलं.
कोणता विषय जास्त सोपा होता? कोणाकोणाचं मार्गदर्शन या प्रवासात लाभलं?
विषय सोपा म्हणजे सगळ्या विषयावर सेमच मेहनत घेतली, असं सोपा जास्त कठीण नाही. मार्गदर्शन म्हणजे पालकांनी, शाळेच्या शिक्षकांनी, क्लासच्या शिक्षकांनी, सगळ्यांनीच खूप मदत केली.
तरी असा कुठला विषय असा कठीण वगैरे वाटला होता का?
कठीण म्हणजे तसं मॅथ्स वगैरेमध्ये जास्त करायला लागलं थोडं, पण तरी म्हणजे लँग्वेजेसवर पण तेवढीच मेहनत घ्यावी लागली की नाहीतर मग त्याच्यात कमी तर मग पर्सेंटेज पण कमी झाले असते. पण तरी म्हणजे मॅथ्स वगैरेमध्ये थोडं जास्त हे करायला.
जेव्हा कळालं की 100 पैकी 100% मार्क मिळाले, तेव्हाची मुवमेंट कशी होती?
आधी तर आम्हाला ॲक्च्युली बाहेर गेलेलो तर रेंज येत नव्हती. मग शाळेला फोन केला आम्ही की काय रिझल्ट आहे, आणि जेव्हा त्यांनी सांगितलं 100%, इतका आनंद आला म्हणजे आम्ही तर एकदम <laughs> काय हां शब्दच नव्हते, आता कायच बोलणार पुढे.
आनंदाश्रूच बाहेर आले.
खूप हॅपी मुमेंट होती ती. आणि मग नंतर आम्हाला पण रिझल्ट दिसला, किती सब्जेक्ट वाईज मार्क्स वगैरे आहे, खूप मस्त वाटलं.
पुढे काय ठरवलं सान्वी, पुढे काय करणार आहेस?
पुढे मी सायन्स फील्डमध्येच करिअर करणार आहे. मी नीटची प्रिपरेशन करणार आहे.
नक्कीच सान्वीचे बाबा देखील आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, सर्वप्रथम तर आपलंही अभिनंदन. कसा आनंद होतोय, ठाण्याच्या शिरपेचात आपल्या लेकीने आपलं नाव मोठं केलेलं आहे?
धन्यवाद. सर्वप्रथम मी ठाणे लाईव्हला धन्यवाद देतो की त्यांनी आमचा इंटरव्ह्यूसाठी आज इथे आलेले आहेत. ॲक्च्युली रिझल्ट हा 13 तारखेला लागलेला, परंतु आम्ही बाहेर असल्यामुळे तुम्ही माझ्याशी तेव्हाच संपर्क साधलेला. आम्ही कालच रात्री परत आलो आणि जवळजवळ 9:30 ते 10 आम्हाला वाजून गेले आणि आज तुम्ही पहिल्यांदाच इथे पहिलाच तुम्ही इंटरव्ह्यू घेत आहेत, त्याबद्दल तुमचे सर्वप्रथम आम्ही आभारी आहोत. कसं आहे, ती ॲक्च्युली लहानपणापासून तिचं एम होतं की अभ्यासही झाला पाहिजे आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटीही केल्या पाहिजे. आणि कसं आहे, मुलं जेव्हा लहान असतात तेव्हा त्यांना आपण पुशअप करावं लागतं, तर त्याच्यामध्ये जी महत्त्वाची भूमिका बजावली असेल तर तिच्या आईने.
की तिने फक्त अभ्यास नाही केला पाहिजे, तर इतर ॲक्टिव्हिटीमध्येही सहभाग घेतला पाहिजे. मग लहानपणापासून ती जिम्नॅस्टिक बोला किंवा ड्रॉइंग करणं, कथ्थक करणं, या सर्व ॲक्टिव्हिटी ती करत आली. आणि दहावीला असतानाही जवळजवळ फेब्रुवारी महिन्याचा म्हणजे फक्त एक्झामच्या एक 15 दिवस आधी तिने क्लास बंद केला, तोपर्यंत तिचं सर्व व्यवस्थित चालू होतं. कारण की त्याच्याने आपलं माइंडही थोडं फ्रेश होते आणि तिने जो काही अभ्यास केला आहे ते मिळालेलं तिला यश आहे, ते सर्व तिची मेहनत आहे, आमचा फक्त त्याला पाठबळ आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि कसं आहे, आता आजपर्यंत म्हणजे आमची मुलगी म्हणून तिला ओळखत होते, पण आज सान्वीचे आई वडील म्हणून आम्हाला जो मान मिळतो आहे त्याबद्दल खरोखरच आम्हाला खूप भरून आलेलं आहे आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
अनेक पालक असतात ते मुलांना फोर्स करत असतात, परंतु अशा पालकांना आपण काय सांगतो?
आणि कसं आहे बघा, प्रत्येक मुलाला 100% मिळू शकत नाही किंवा प्रत्येक मुलगा प्रत्येक याच्यात यशस्वी होऊ शकत नाही. आज स्पोर्ट्समध्ये बोललं तर प्रत्येक जणालाच गोल्ड किंवा सिल्वर मिळणार नाही, पण आपल्या हातात काय आहे की त्यांना पुशअप करणं आणि त्याला हे करणं की बाबा एन्करेज करणं की तू सगळे, आम्ही कधी तिला फोर्स केला नाही की बाबा बाळा तू अभ्यास कर.
हो,
म्हणजे ॲक्च्युली एक परीक्षेला 10-15 दिवस असताना देखील ती TV देखील बघायची. काही पालक कसं TV बंद, काही बघायचं नाही, अभ्यास काय अभ्यास करायचं, मग मुलगा 24 तास अभ्यास करू शकत नाही किंवा 10 तास अभ्यास करू शकत नाही.
बरोबर.
तर त्याला जेव्हा केव्हा अभ्यास करायचा आहे तेव्हा व्यवस्थित करून दे, बाकीचे स्पोर्ट्सही खेळून दे, इतर ॲक्टिव्हिटी त्याला ज्याच्यात इंटरेस्ट आहे तेही त्याला करून द्या आणि त्याला पाठबळ द्या, त्याला हे द्या, एन्करेजमेंट करा की बाळा तू करतोयस.
बरोबर.
कारण का प्रत्येक मुलाची कॅपॅसिटी वेगवेगळी असते, कोण स्पोर्ट्समध्ये मोठा होऊ शकतो, कोण दुसऱ्या फील्डमध्ये मोठा होऊ शकतो. तर आईवडिलांना आहे की आपल्या मुलाचा ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये त्याला सपोर्ट करा.
सान्वीचे बाबा संदेश ठाणेकर यांच्यासोबत आपण संवाद साधला. सान्वीच्या आई देखील आपल्यासोबत जोडल्यात. अपर्णाताई, ठाणे स्वागत. कसा आनंद होतोय लेकीने आपलं नाव कमवलं?
खूप आनंद होतोय, कारण की अपेक्षा होती आम्हाला की एवढे मिळतील तिला, पण तरी ऐकल्यावर आमचे अश्रूच थांबले नाहीत. फार आनंद झाला आम्हा सगळ्यांना. आम्ही तिकडेही आम्ही दार्जिलिंगला होतो, सेलिब्रेट केलं हा क्षण आम्ही, खूप मजा आली. Thank you.
भावनिक क्षण होता भरपूर होता.
भावनिक क्षण होता हो.
मी पुन्हा एकदा सान्वीकडे येतो. सान्वी, शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो. बरेच जण अभ्यास म्हटलं ना की अभ्यास आहे की अभ्यास करतात, जसं बाबांनी सांगितलं, पण इतर ॲक्टिव्हिटीजकडे लक्ष देत नाही किंवा घरूनही भरपूर प्रेशर असतं, पण तू अदर ॲक्टिव्हिटीही करत होते आणि अभ्यासालाही वेळ देत होती.
हो.
काय सांगशील अशा विद्यार्थ्यांना जे अभ्यास करतात?
मला असं सांगायचं आहे की जसं पप्पा पण बोलले की फक्त अभ्यास नाही केला पाहिजे, कारण नुसता अभ्यास तर कोणच करू नाही शकत पूर्ण दिवस. थोडा आपल्याला ब्रेक मिळालाच पाहिजे, मग आपलं माइंड फ्रेश झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण इतर ॲक्टिव्हिटीज पण केल्या पाहिजे.
छंद आपले जोपासले पाहिजे.
हां, म्हणजे आता मी ड्रॉइंग करायची, कथ्थकला जायची आणि त्या कथ्थकचाच फायदा मला झाला नंतर मार्क्समध्ये सुद्धा. तर मग अशाच गोष्टी पुढे देखील आपल्याला उपयोगी येतात, म्हणून अभ्यासाबरोबर त्या गोष्टी पण केल्या पाहिजे असं मला वाटतं.
आपण सान्वी ठाणेकर हिच्या घरी आलेलो आणि हिने दहावीच्या परीक्षेमध्ये 100 पैकी 100% मार्क मिळवलेले आहेत आणि ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा जो आहे तो रवलेला आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.